अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरात दुमजली घरामध्ये गुरुवारी पहाटे झालेल्या घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटात वृद्ध दाम्पत्य अण्णासाहेब अप्पू अंदरगिसके वय पंचाहत्तर आणि मनीषा अण्णासाहेब अंदरगिसके हे गंभीर जखमी झाले होते. यापैकी सांगली सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान अण्णासाहेब अंदरगिसके यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर लिंगायत रुद्रभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आज अंदरगिसके कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करून घराची पाहणी केली. इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनीत अंदरगिसके कुटुंबीय वास्तव्यास आहेत. या घरामध्ये गुरुवारी पहाटेच्या सुमारास झालेल्या घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटात अण्णासाहेब अंदरगिसके आणि त्यांची पत्नी मनीषा हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या घराला भेगा पडून घर धोकादायक बनले आहे. घरातील प्रापंचिक साहित्याबरोबर शेजारील इमारती आणि तीन दुचाकींसह रिक्षाचेही नुकसान झाले होते. जखमी अंदरगिसके दाम्पत्यास प्राथमिक उपचारानंतर सांगली सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. गुरुवारी मध्यरात्रीनंतर अण्णासाहेब अंदरगिसके यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांच्यावर लिंगायत रुद्रभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी आज अंदरगिसके कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन करून घराची पाहणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना अंदरगिसके कुटुंबियांना जलद गतीने अधिकाधिक मदत करण्याच्या सूचना दिल्या.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.